मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान ग्रुप ग्रामपंचायत गोठे यांनी सहभाग घेतला आणि गावातील ग्रामस्थांच्या श्रमदानातून जलस्रोतांचे पुनर्भरण आणि गाळ काढून पाणी टंचाईवर मात कशी करता येईल याबाबत माहिती दिली आणि भविष्यातील पिढीला समृद्ध करण्यासाठी गोठे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील गोठे, गोठे खलाटी, सिद्धार्थनगर, बोरखत, बोरखत बौद्धवाडी, धामणी, कळकवणे या सर्व गाववाड्यातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन श्रमदान केले. त्याला तोड नाही. शासन किंवा प्रशासनाची वाट न पाहता "गाव करील ते राव काय करील" या उक्तीप्रमाणे ग्रामस्थ आणि पुरुष यांनी एकत्र येऊन हातात कुदळ, फावडे आणि घमेले घेऊन हे शिवधनुष्य पेलले आहे. ग्रामस्थांनी बांधलेला एक एक बंधारा हा केवळ माती आणि दगडांचा नाही, तर तो प्रत्येकाच्या घामाचा आणि एकजुटीचा पुरावा आहे. लहानापासून थोरांपर्यंत सर्वांनी दिलेले योगदान हे सिद्ध करते की जेव्हा माणसे एकत्र येतात, तेव्हा डोंगरही फोडू शकतात. आज गाळलेला घाम उद्याच्या शिवारातील हिरवाई म्हणून बहरेल. भूगर्भातील पाण्याची पातळी वाढल्याने गावाची तहान भागणार आहे. हे केवळ काम नसून पुढच्या पिढीला दिलेला स्वावलंबनाचा धडा आहे. या कार्यात सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या हाताला आणि जिद्दीला त्रिवार मानाचा मुजरा. "पाणी अडवा, पाणी जिरवा" ही घोषणा तुम्ही प्रत्यक्षात आणली आहे. हे काम परिसरातील इतर गावांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. घाम गाळला, माती उचलली आणि पुन्हा उभा राहिला एकतेचा बंधारा. तुमची ही मेहनत नक्कीच फळाला येईल आणि शिवार पाण्याने डुलू लागेल. जेथे एकता, तेथे यश नक्कीच असते. केवळ सरकारी मदतीची वाट न पाहता लोकसहभागातून पाणीदार गाव करण्यासाठी झटणाऱ्या सर्व हातांना सलाम. आजचे श्रमदान उद्याचे जलदान ठरेल. बंधारा बांधकामात सहभागी सर्व स्वयंसेवकांना मनपूर्वक अभिनंदन. या बंधाऱ्यामुळे विहिरीतील आणि बोरवेलच्या पाण्याच्या पातळीत वाढ होईल. साठलेल्या पाण्यामुळे रब्बी पिकांना आणि गुरांना उन्हाळ्यात पाणी मिळेल. शासनाच्या निधीची वाट न पाहता गावाने श्रमदानाने काम केल्यामुळे लाखो रुपयाची बचत झाली. जातीभेद विसरून सर्वजण एकाच उद्देशाने एकत्र आले आहेत. आपल्या गावातील नागरिकांनी श्रमदानातून बंधारा बांधून एक आदर्श निर्माण केला आहे. कडक उन्हाची पर्वा न करता प्रत्येकाने जे योगदान दिले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. ग्रामस्थांनी राबविलेल्या मिशन बंधारे मोहिमेला तालुक्याचे गटविकास अधिकारी श्री सुनील खरात साहेब, तसेच कृषी विस्तार अधिकारी श्री पवन गोसावी, विस्तार अधिकारी श्री वारे साहेब, माजी सभापती श्री दौलतराव पोस्टुरे साहेब हे उपस्थित राहून गावाने केलेल्या श्रमदान मोहिमेचे कौतुक केले व मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. आपली ग्रुप ग्रामपंचायत गोठे.